जनता न्यूज महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
ॲडव्होकेट मिलिंद वाहुळे.
ते उपोषण, आमरण उपोषणला गावापासून बसलेले.
या ठिकाणी दिनांक 1/1/2026 रोजीपासून आम्ही या ठिकाणी उपोषणकर्ते श्री राज शेळके हे उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा विषय असा आहे की एक माहिती अधिकार अधिनियम 2005 या कायद्याअंतर्गत माहिती मागवण्यासाठी एका ग्रामसेवकासोबत त्यांनी अर्ज केलेला होता, पण ग्रामसेवकाने वेळेत माहिती न दिल्यामुळे त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> दप्तर दिरंगाई कायदा लागू असल्यामुळे त्या दप्तर दिरंगाई कायद्याचं उल्लंघन करून त्या <clears throat> या जो ग्रामसेवक आहे <clears throat> त्या ग्रामसेवकाने त्या कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. म्हणून उपोषणकर्ते आज रोजी उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा पाचवा दिवस संपलेला आहे, तरी निर्लज्ज आणि नालायक प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही आहे. त्यामुळे उपोषणकर्त्याची रात्री कंडिशन अतिशय खराब झालेली होती, परंतु डॉक्टरांनी सल्ला देऊनही प्रकरण कुठल्याच प्रकारची दखल घेत नाही.
सरकार
मागण्या ह्या कायदेशीर असून त्यांच्या मागण्या ह्या तात्काळ पूर्ण कराव्यात आणि जे भारतीय संविधानाने राईट टू फ्रीडम दिलेला आहे, right to speak and expression दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या राईट कुठेतरी व्हायलेट होऊ लागलेले आहेत. याकडे शासनाने लक्ष केंद्रित करून अशी वेळच येऊ नये आणि जनतेच्या पहिल्या अर्जावर कुठल्याही प्रकारचे काम व्हावं, दप्तर दिरंगाई कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या व्हावी, ही सरकारकडून अपेक्षा आहे.
जनता न्यूज महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय आहे?
मी ॲडव्होकेट अरुण संपतराव पट्टेकर. दिनांक 1/1/26 रोजीपासून राज शेळके हे उपोषणास बसलेले आहेत. तरी आजपर्यंत शासनानं कुठलीही काय त्यांच्या मागण्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही आणि ती कारवाई करण्यात यावी, एवढीच आमची विनंती.
हो का?
हा, संभाजीनगर वकील संघातर्फे.
जनता न्यूज महाराष्ट्र ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी काय बोलणे बोला.
आज रोजी जवळपास 1 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे. प्रशासन माझ्या प्रकरणावर प्रत्येक दखल घेत नाही. अनेकदा माझ्याकडे येऊनही पाहत नाही. डॉक्टर येतात, तपासतात, सल्ला देतात, डॉक्टरही त्यांना वारंवार कळवतात, तरी पण प्रशासन कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही.
सरकारकडे काय मागणी आहे आपली?
माझी मागणी एकच आहे, माझ्या ज्या मागण्या आहेत त्या कायदेशीररित्या पूर्ण कराव्यात, एवढीच मागणी आहे माझी सरकारकडे. आणि.